बसव ब्रिगेडच्या बसवरत्न दोन हजार पंचवीस या पुरस्काराचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात कर्नाटकचे वाणिज्य व उद्योग पायाभूत सुविधा मंत्री एम बी पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून अध्यक्षस्थानी बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर राहणार आहेत. विशेष पाहुण्या म्हणून ज्येष्ठ नेत्या अंजली आंबेडकर यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यंदा पुरस्काराचे चौथे वर्ष असून अण्णासाहेब जोल्ले, शशिकला जोल्ले यांना राज्यस्तरीय शरण दाम्पत्य पुरस्कार, बसवराज तंबाके यांना जीवनगौरव पुरस्कार तर विविध क्षेत्रातील मान्यवरांना बसवरत्न पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्था करण्यात आली असून सोलापूर जिल्ह्यातील बसव भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अमित रोडगे यांनी केले आहे.
ब्रिगेड संयुक्त जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अ, वि- म्हणजे समाजातील आणि अ, लिंगायत समाजातील विविध क्षेत्रातील सामाजिक असू द्या आणि उद्योजक असू द्या आणि शैक्षणिक या क्षेत्रातील लोकांना आणि बसवतत्व विचार अ, धारेशी चालणाऱ्या व्यक्तींना बसव जीवन गौरव पुरस्कार आणि बसवरत्न पुरस्कार हे दरवर्ष दरवर्षी अ, बसव ब्रिगेडकडनं अ, पुरस्कार जाहीर केला जातो. त्यानिमित्ताने आज पत्रकार परिषद घेऊन उद्या येणाऱ्या एकवीस डिसेंबरला रविवारी जामगुंडे मंग अ, जामगुंडे लॉन्स, जुळे सोलापूर इथे अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे बसवरत्न पुरस्काराचे. सोलापुरातील सर्व अ, बसवप्रेमी, बसव अभिमानी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे म्हणून आज या अ, पत्रकार परिषदेत आम्ही जाहीर कर जाहीर करतो.
एकूण किती पुरस्कार आहेत?
टोटल एकूण बघा आठ पुरस्कार आहेत. सात अ, श- म्हणजे विविध सामाजिक कार्य का- का- म्हणजे कार्यक्रमातील लोकांना आणि शैक्षणिक शा- शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना आणि एक बसव दाम्पत्य म्हणून त्यांना जीवन गौरव देण्यात येणार आहे.